KLE सोसायटीने स्थापन केलेल्या नव्या कॅन्सर हॉस्पिटलचे लोकार्पण येत्या तीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती KLE संस्थेचे चेअरमन doctor bhrbhakar kore यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. या हॉस्पिटलमधील सर्व doctor कॅन्सर स्पेशालिस्ट आहेत. येथे माफक दरात उपचार केले जातात. वर्ष दोन हजारच्या सुरुवातीला उत्तर कर्नाटकातील कर्करोग रुग्णांची वाढती संख्या ओळखून KLE हॉस्पिटलने सक्रिय उपाययोजना सुरू केल्या. मुंबई आणि शिकागो येथील टाटा मेमोरियल सेंटर सारख्या प्रतिष्ठित संस्थांमध्ये वैद्यकीय प्रशिक्षणासाठी कर्मचाऱ्यांना पाठविण्यात आले. दोन हजार पाच साली हॉस्पिटलने ऑन्कोलॉजी सेवा सुरू केली. तर दोन हजार बारामध्ये doctor bhrbhakar kore आणि व्यवस्थापन मंडळाने बेळगाव येथे अत्याधुनिक कॅन्सर हॉस्पिटल उभारण्याचा संकल्प केला. आता हे कॅन्सर हॉस्पिटल तीनशे बेडचे आणि तीनशे कोटीहून अधिक बजेटमध्ये उभारण्यात आले आहे. तीस डिसेंबर रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या कॅन्सर हॉस्पिटलचे लोकार्पण होणार असल्याची माहिती doctor bhrbhakar kore यांनी पत्रकार परिषदेत दिली. तर या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून कर्नाटकाचे राज्यपाल थावरचंद्र गेहलोत उपस्थित राहणार आहेत. तसेच केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी, कर्नाटकाचे वैद्यकीय शिक्षण आणि कौशल्य विकास मंत्री doctor शरण प्रकाश पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी, बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर, बेळगाव उत्तरचे आमदार आसिफ सेठ, बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील, KLE सोसायटीचे अध्यक्ष प्रभाकर कोरे, कुलगुरू doctor नितीन गंगणे हे उपस्थित राहणार आहेत.
आणि नवीन एक कॅन्सर हॉस्पिटल आम्ही उद्घाटन करतोय. तीस तारखेला गौरवान्वित राष्ट्रपती येणार आहेत, त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. जिल्हा मंत्री प्रल्हाद जोशीजी, local M P, local M L S हे सगळे आमचे गेस्ट आहेत. देशामध्ये टाटाचं नाव सोडून कितीतर वर्ष ईडी हा देशाचे सगळे पेशंट लोड पुरी टाटाकडे होतं. मी पुष्कळ बघितलं, रस्त्यावर झोपत होते तिकडे टाटाचे हॉस्पिटलचे बाहेर, का म्हणजे बेड मिळत नव्हते, अपॉइंटमेंट मिळत नव्हते. म्हणून आज देशामध्ये जास्तीत जास्त रोग म्हणजे हार्ट पेशंट म्हणत होते, हार्टपेक्षाही जास्त आता कॅन्सर पेशंट झालेले आहेत देशामध्ये. आणि पुढच्या वीस वर्षामध्ये जगातले आम्ही लीडर होणार आहे कॅन्सर पेशंट. हा परिस्थिती आमच्या देशामध्ये आहे. त्याला कारण म्हणजे आमचे राहणी, आमच्या जीवनाची पद्धत, पर्टिक्युलरली हा एरियामध्ये तंबाखू खाणारे जास्त आहेत, गुटखा खाणारे जास्त आहेत, त्याच्यामुळे नवीन पिढी जास्त पेशंट व्हायला लागली ती आणि त्याचे फक्त तिथंच थांबत नाही, त्यांच्या मुलांना सुद्धा ते लागते. असं परिस्थिती हा देशामध्ये हे बघून KLE सोसायटी साधारण तीनशे बेडचे हॉस्पिटल साधारण तीनशे वर तीनशे कोटीच्या वर आम्ही खर्च करून हा हॉस्पिटल आता हा एरियामध्ये म्हणजे महाराष्ट्र, पार्ट ऑफ महाराष्ट्र, कर्नाटका आणि गोवा या पेशंटला त्याचा उपयोग मिळ मिळणार आहे. आणि साधारण टाटामध्ये काय इक्विपमेंट आहे त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स आम्ही इक्विपमेंट साधारण साधारण सव्वाशे कोटी रुपये फक्त इक्विपमेंटला खर्च केलेला आहे आम्ही. तुम्ही आता बघू शकता ते. त्या लोकांना एवढंच कळायला पाहिजे, लवकर लवकरच लवकर आयडेंटिफिकेशन झालं ना, हल्ली मेडिसिन चांगलं आहे, ट्रीटमेंट चांगलं आहे, माणूस जगू शकतोय, घाबरायचं काय गरज नाही. आणि लोकांना याचे सोय सगळे हा भागातल्या लोकांना याचं मिळणार आहे.